सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात महाविद्यालयामध्ये मंगळवारी एकोणतीस जानेवारीला ड्रेपरी आणि फनी गेम्स या कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमांचं उद्घाटन संस्थेचे रजिस्ट्रार बाबूराव गवांदे, सेक्रेटरी चंद्रकांत कडलक, प्राचार्य डॉक्टर आर के दातीर, स्नेहसंमेलन प्रमुख डॉक्टर प्रमोदिनी कदम, कलामंडळ प्रमुख डॉक्टर पौर्णिमा साबळे, सदस्य प्राध्यापक शाहीर तुळशीराम जाधव, ड्रेपरी डे संयोजक प्राध्यापक लक्ष्मण घायवट, फनी गेम समिती प्रमुख मेजर प्राध्यापक पांडुरंग चौधरी यांसह विद्यार्थ्यांच्या समवेत झालं.
विद्यार्थ्यांचा उत्साह पाहिला तर गगनामध्ये मावेल असा उत्साह दिसतोय आणि खरं हा एक महाविद्यालयाचा एक अंग आहे. ती ड्रेपरी तुमचं जे आहे, इतर आपण अनेक दिवस अभ्यास करतो आणि ताणतणावामध्ये वेगळ्या पद्धतीने असतो, तो ताणतणाव दूर करण्याचं हे जे तुमच्या महाविद्यालयाचं गॅदरिंग आहे, हे सतरा दहा दिवस जे चालू आहे ते अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या कलागुणांना वाव मिळावा, तुम्ही वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये पुढे जावं या हेतून हा कार्यक्रम चालू आहे. आदरणीय डॉक्टर आर के दातीर सरांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय प्रचंड उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय. मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाला मुलं फार कमी असतात, उपस्थिती कमी असते. मित्रो, तो फार महत्त्वाचा दिवस असतो. आपलं प्रमाणपत्र, आपल्या महाविद्यालयामध्ये आपण वर्षभर काय केलं त्याचं खऱ्या अर्थाने त्या त्या दिवसाचं महत्त्व असतं. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात त्या दिवशी येणार आहे आणि त्यावेळेला अगदी सर्व विद्यार्थ्यांनी जरी माझ्या मित्र मला बक्षीस नसलं तरी माझा मित्र स्टेजवर जाऊन बक्षीस घेतोय आणि त्यामुळे मला प्रेरणा मिळणार आहे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
मी प्राचार्यांना आल्या आल्या म्हणलं आज काहीतरी बदल वाटतो बराचसा, कारण मी लग्नाच्या गडबडीमुळे चार पाच दिवस काय पाहिलं नव्हतं, पण अतिशय सुंदर कार्यक्रम हा कॉलेजमध्ये होतोय आणि याची गरज आहे इथून पुढच्या काळात, कारण हे सगळे कार्यक्रम जे आहेत हे मुलांच्या दृष्टीनं त्यांच्या शिक्षणात काय काय बदल झाला आहे याची गरज आहे आणि काळाच्या ओघात ह्या गोष्टीची आपल्याला गरज आहे. हे स्वच्छता, टापटेपणा, मंडप कसा असावा, मंडपच्या बाबतीत सुद्धा मी प्राचार्यांना अतिशय सुंदर मंडप टाकलाय, कारण हे वातावरण बदललं तर मुलांचं सुद्धा हे बदलतं आणि हे बदललं पाहिजे. म्हणून मी खरोखर आजच्या कार्यक्रमाचे प्राचार्यांचे बी आणि सर्वांनी ज्यांनी कार्यक्रम बसवला आहे सर्वांचे अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आज ड्रेपरी डे, फनी गेम्स आणि पारंपरिक वेशभूषा दिवसाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी सहभागी झाले.
अनेकांनी ड्रेपरीमध्ये, फनी गेममध्ये वेगवेगळे प्रकार सादर केले. प्रामुख्यानं सांगायचं झालं तर आमची एक मुलगी झाशीची राणी बनून घोड्यावर आली, दुसरा एक मुलगा आमचा शिवाजी महाराज बनून घोड्यावर आला, तिसरा एक मुलगा आमचा संभाजी महाराज बनून घोड्यावर आला. अनेकांनी समाजामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्याला वाचा फोडता येईल अशा पद्धतीनं देखील ड्रेपरी किंवा वेगवेगळे कार्यक्रम सादर केले. महाविद्यालयातले जवळपास दोन हजार विद्यार्थी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. सर्व प्राध्यापक देखील सहभागी झाले होते. आज संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय चंद्रकांत पाटील कडलक साहेब, संस्थेचे रजिस्ट्रार आदरणीय गवांदे सर देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी देखील महाविद्यालयामध्ये यावर्षीचं स्नेहसंमेलन खूपच धूमधडाक्यामध्ये चालू आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. खरोखर या आठवडाभर चालणाऱ्या स्नेहसंमेलनामध्ये रोज वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आमचे उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात, दररोज वेगवेगळे वेशभूषा करून येतात आणि आपल्या कलाकृती या ठिकाणी सादर करतात.
या ड्रेपरी डेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून पाहुण्यांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि झाशीची राणी या वेशभूषांनी समाजाला एक वेगळा संदेश दिला. याचबरोबर फनी गेम्समध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची अशा गेम्सचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. Prasad Kale, C news Marathi, Sangamner.